बुलढाणा जिल्ह्यात काल रविवारी सर्वदूर पावसानं हजेरी लावली. दोन तालुक्यांसह तब्बल 16 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून यामुळे अनेक मार्गांवरील वाहतूक बंद झाली आहे. खामगाव नजीक पुरात चारचाकी वाहून गेली. सुदैवानं वाहनात कोणीच नसल्यानं संभाव्य अनर्थ टळला. अपुऱ्या आणि अनियमित पावसाची नोंद झालेल्या बुलढाणा जिल्ह्यातील लाखो शेतकरी आणि रहिवासियांची आर्त हाक वरुण राजानं अखेर ऐकली. काल रविवारी रात्री 10 वाजल्यानंतर सुरू झालेला पाऊस रात्रभर कमी अधिक प्रमाणात कोसळत राहिला. खामगाव आणि मोताळा तालुक्यात जास्त जोर असल्यानं या दोन्ही तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. खामगाव तालुक्यात तब्बल 92.8 तर मोताळा तालुक्यात 90.4 मिलीमीटर इतक्या कोसळधार पावसानं तालुक्यातील अनेक गावांना झोडपलं. खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळी, पेडका, पातोंडा, आवार, नागपूर या गावात कोसळधार पावसानं काल रात्रभर हजेरी लावली. खामगाव नांदुरा मार्गावरील सुटाळा गावानजीक नदीला आलेल्या पुरात एक कार वाहून गेली. सुदैवानं या कारमध्ये कुणीच नसल्यानं संभाव्य अनर्थ टळला. ही कार नदीच्या काठावर उभी करण्यात आली होती असं गावकऱ्यांनी सांगितलं. याचबरोबर काठावर असलेली पानटपरी सुद्धा वाहून गेली. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.